नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर कधी वाढणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कधी वाढणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधी वाढणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर कधी वाढणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या सोयाबीनचा भाव काय आहे, सध्या मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी आहे ते बघणं गरजेचं आहे. आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये पाम तेलामध्ये येत असलेली तेजी आणि ब्राझीलमध्ये सोयाबीनच्या उत्पादनात झालेल्या घटीमुळे सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येऊन नजीकच्या भविष्यात सोयाबीनचा भाव $12.50 प्रति बुशेल्स पर्यंत स्थिरावू शकतो. याचबरोबर देशांतर्गत बाजारामध्ये कमी होत चाललेली सोयाबीनची विक्री ही 1 तारखेनंतर आपल्याला 1.25 लाख क्विंटल पर्यंत खाली येताना दिसणार आहे. आणि यामुळे आपल्याला 1 तारखेनंतर सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी तर दिसणार नाही, पण 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात 100% तेजी येणार आणि या तेजीमध्ये जर सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला सुरुवातीला 4600 पार आणि त्यानंतर 4800 पार जाताना दिसला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. मग अशा परिस्थितीत सोयाबीनच्या विक्रीचा विचार करणाऱ्या कास्तकार बांधवांसाठी लेटेस्ट अपडेट आहे की जास्त काळ न थांबता आपण टप्प्याटप्प्यानं करा सोयाबीनची विक्री, कारण भविष्यात सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी दिसत नाही. तर मग मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.